आता परतून घेते आहे. घावण्यांना छानपैकी जाळी पडलेली आहे. बघा किती किती सुंदर झाले आहेत. हे घावणे बी पी डायबिटीज असलेल्या माणसांना तुम्ही करून देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये पण करून देऊ शकता. चला तर तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला बाजरीचे घावणे करून दाखवणार आहे. ही बाजरी आहे. ही बाजरी मी साफ करून स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. बाजरी किमान सात ते आठ तास भिजली पाहिजे. हे बघा छान फुगली आहे. आता ही मिक्सरला मी दळून घेणार आहे. लागेल तसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. बघा आता ही मिक्सरला आहे ना हळूहळू दळून घेणार, थोडी थोडी घेऊन. आता मी मिक्सरला दळून घेते. हे बघा दळून झालेलं आहे, चांगलं बारीक वाटून घेतलं. आता हे पाच मिनटं मी असंच ठेवणार आहे दळल्यानंतर, आणि मग चटणी वाटून घेणार आहे. सुकं खोबरं घेतलं, या जागी तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. इथे मी आलं घेतलं, लसूण एक लसूणची पाकळी, लसूण जास्त नाही घ्यायची, थोडीशीच घ्यायची. इथे ओली मिरची घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर, बस एवढं साहित्य घेतलं आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता हे सर्व एकत्र करून मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. ही बघा चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही पाहिजे त्याला तडका देऊ शकता, पण मी अशी प्ले अशीच ठेवणार आहे. हे बघा पाच मिनटं झालेली आहे, चटणी वाटून झाली. आता याच्यात आपण मीठ मीठ ॲड करायचं, चवीपुरतं मीठ. हे बघा याच्यात ना लागेल तसं पाणी ॲड करायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. हे बघा पहिला घावणा टाकून बघायचं अजून पाणी लागणार आहे का, आणि त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाका. पाणीचं प्रमाण कसं कमी जास्त पण होऊ शकतं, म्हणून एकदम पाणी टाकायचं नाही. इकडे भिडं तापत ठेवलं आहे, भिडं चांगलं कडकड तापायला द्यायचं आणि ते तेल लावून घ्यायचं चांगलं.
आणि भिडं चांगलं तापायला द्यायचं. हे बघा भिडं तापतंय. आता मी ह्याच्यावर घावण्याचं पीठ टाकून घेते. हे बघा, आणि पीठ टाकताना नेहमी गॅस फास्ट ठेवायचा, नंतर स्लो करायचा. आम्ही परतून घेते. बघा साईडच्या कडा पण मोकळ्या झाल्या आहेत. हे बघा परतून घेतलंय, छानपैकी याला जाळी आलेली आहे. आता मी हा काढून घेते. लगेच गॅस फास्ट करायचा आणि याला तेल लावून घेते. याला तेल लावून घेते. गॅस चांगला फास्ट पाहिजे तरच जाळी चांगली येणार. आणि लगेच गॅस बारीक करायचा. हे बघा परतून घेते. आणि आता हे शेकायला द्यायचं. हे बघा काढून घेतलं, परत तेल लावते आणि गॅस फास्ट करायचा. घावणा टाकतो तर त्याला जाळी चांगली येते. हे बघा तेल लावलं.
गॅस स्लो करायचा आता परत. आता हे चांगलं भाजायला द्यायचं. हे आता मी टर्न करते. हे बघा, सुरुवातीला जरा चिपकत होते पण आता अजिबात चिपकत नाहीये, कारण मी बरेच दिवस घावण्या बिड्या काय केलं नव्हतं ना, मग ते चिपकतात. आता हा शेकून घ्यायचा चांगल्या व्यवस्थित. हे बघा, आपल्या बघा कशी छान जाळी आली आहे व्यवस्थित मस्तपैकी. हे बघा, माझे घावणे करून झालेले आहे. आणि या घावण्यानं बघा कशी छानपैकी जाळी आली आहे बघा. तुम्ही मुलींच्या टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणून हे घावणे बनवू शकता. ज्यांना डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, त्यांना पण हे घावणे करून देऊ शकता. हे बघा, छानपैकी जाळी आली आहे बघा, एकदम सुटसुटीत झाले आहेत. आणि तुम्ही पण असे करून बघा घावणे, घरात सर्वांना आवडतील. हे बघा, आपण घावणाची दाखवते. हे बघा, ह्याला पण किती चांगली जाळी आली आहे. हे बघा, हे बघा, मी केलेले बाजरीचे घावणे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्ही पण असे बाजरीचे घावणे करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.